वाढदिवस म्हणजे आपल्या प्रियजनांसोबत एकत्र येऊन त्याचा खास दिवस साजरा करायचा असतो आनंद व उत्सव अनुभवण्याचा वेळ असते हा दिवस जीवनातील यश स्वप्ने आणि प्रेम साजरे करण्याची एक खास संधी असते पण असाच वाढदिवस पंढरपुरातील अमित डोंबे आपल्या प्रियजनांसोबत साजरा केला वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्वपूर्ण दिवस पण हाच वाढदिवस काही लोक मोठमोठ्या हॉटेलमध्ये दे, पार्ट्या देऊन लाखो रुपयांची उधळण केलेले अनेक लोक आपण समाजात पाहत असतो पण आजही असे काही लोक आहेत की आपल्या वाढदिवसानिमित्त अनेक खर्चाला फाटे देत त्याऐवजी समाजाला उपयोगी किंवा चांगला उपक्रम करण्याचा संकल्प केला जातो त्यापैकीच एक म्हणजे पंढरपूर शहरातील माजी नगरसेवक पहिलवान अशोक डोंबे यांचे चिरंजीव अमित डोंबे यांच्या वाढदिवसानिमित्त या आधीही आणि आताही सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला खर तर अमितजी डोंबे यांच्या वाढदिवसानिमित्त अविरत सामाजिक कार्याची परंपरा आजही जपत आहेत कारण आपल्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर मधील सर्वात मोठी कुस्तीचा आखाडा देखील भरविण्यात आला होता तसेच स्थानिक नागरिकांसाठी आरोग्य तपासणी व नेत्ररोग तपासणीचे शिबिर देखील भरविण्यात आले होते या शिबिरासाठी डॉक्टर करण ओहरा अमित पावले प्रसिद्ध तज्ञ डॉक्टर डॉक्टर असबे यांच्या मोलाचे सहकार्य तर आयोजित केलेल्या भव्य नागरिक सत्कार समारंभाचे मुन्नागीर गोसावी तसेच प्रसिद्ध बालरोग तज्ञ डॉक्टर शीतल शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत अमितजी डोंबे यांचा, अमित यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला तर यावेळी पंढरपूर शहरातील आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभिजित डोंबे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या तर अमित डोंबे यांचे वडील डोंबे हे आपल्या मुलाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना अश्रू दाटून आले एवढेच नाही तर त्यांच्या डोळ्यात अमित बद्दल आनंदश्रू वाहत होते तर बालरोग तज्ञ डॉक्टर शीतल शहा यांनी अमित यांचे सामाजिक कार्य पाहता उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या तसेच वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरातील दहावी व बारावी मध्ये उत्कृष्टरित्या यश संपादन केल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करत त्यांना सन्मान चिन्ह व प्रशासकी पत्रक देण्यात आले त्याचप्रमाणे प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो अगदी याप्रमाणे अमित डोंबे यांची पत्नी व मायेच्या बहिणीची साथ असल्याचं अमितजी डोंबे यांनी आपल्या भाषणातून संबोधित केले यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका सविता भाते मॅडम यांनी केले तरी यावेळी पंढरपूर शहरातील व विविध भागातील नागरिक व महिला भगिनी या मोठ्या संख्येने उपस्थित होते दिवसाच्या निमित्तानं आपला शंभरावा वाढदिवस साजरा व्हावा आणि त्या कार्यक्रमात पांढरंगाने आम्हाला एवढीच एवढी हो। निमित्ताने आता स्वातंत्र्य पण तर त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी संपूर्ण आमच्या डोंबे कुटुंबाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या प्रत्येक मनोकामना इच्छा पूर्ण होवो हो। हीच पांडुरंगरणी प्रार्थना करतो आणि दोन लोक नेहमी आजपर्यंत समाजसेवा म्हणून काम करीत आलेले आजही तो वाढदिवस साज जे कर, करत असताना तिथलं म्हणजे दहावी बारावीमध्ये यश संपादन केलं त्यांचाही सन्मान केला त्यांनी भविष्यात पुढं त्यांचं प्रगती व्हावी ह्या दृष्टीकोनं त्यांनी त्यांचा सन्मान करण्यात आला तसेच आरोग्य शिबिर ह्या भागातील लोकांनासुद्धा त्यांनी करून मोठी चालना दिलेली आहे असं त्यांच्या भविष्यात चांगलं असं सत्कार्य घडव त्यांच्या हातून समाजसेवा चांगली घडावी अशी पांढरी शरीर प्रार्थना करतो उदंड आयुष्य लाभो त्यांना त्यांच्या असं सामाजिक व राजकीय सा का काम त्यांच्यात प्रगती व्हावी व्हावं त्यांचा खरं वगैरे वगैरे तर अजोळपासून त्यांच्या वारसा आहे राजकीय माझी आहे पुढेही चांगल्या प्रकारे वाढ व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला ह्या अतिशय स्थान दिलं त्याबद्दल मान सन्मान दिला कुटुंब या भागातील सर्वांचं मी आदर व्यक्त करतो धन्यवाद उपस्थित सर्व गल्लीतील आई वडील मंडळी युवक मित्रांनो वाढदिवस करण्याचं कारण म्हणजे ही बोनस मध्ये मिळायला आयुष्य आहे काय भाऊ अकरा दिवस व्हेंटिलेटरवर होतो डॉक्टर आश्चर्य करायले एवढं दिवस नाही कोण राहत म्हणून पण ही मी नीट झालो आशीर्वाद माझी मोठी बहीण अश्विनी आईवडिलांची पुण्याई पांडुरंगाचा आशीर्वाद बायको माझी आदिती मित्र पांडू रामा निखिल पपसेटवार माझा भाऊ अक्षय युवराज काका सुनील ह्या सगळ्यांमुळं मग ह्यात ना ह्या गोष्ट कळली की आ अडचणीच्या टायमाला आपलीच माणसं आपल्या मदतीला बाकी कोण येत नाही त्यामुळे आजपासून मी ठरवलंय की आपल्या माणसासाठीच करायचं आपल्याच माणसानं आपणच मोठं करायचं तर सगळं व्यवस्थित होणार नाही तर काय नाही ह्याच्या आधी जर माझ्या हातनं काही चुका झाल्या असतील की कुणाचं काम झालं नसेल कुणाच्या कामाला उशीर झाला असेल किंवा चुकून माझ्या माझ्यातनं त्यांची चेष्टा असेल तर त्या सगळ्यांची मी माफी मागतो आपल्याच माणसाची आपण माफी मागायला काय घाबरायची लाज वाटून घ्यायची काही कारण नाही तरी असाच विश्वास राहू दे तुमचं कधी कुठलं कसलंही काम असू दे एक फोन करा किंवा नियम मला एक निरोप पाठवा मी तिथं हजेरी एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र